samacharabtak, सत्य का साहस.
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे samacharabtak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन यंदा एकच आठवड्याचे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुती सरकारच्या दुसऱ्या इनिंगमधील पहिल्याच अधिवेशनाचा कालावधी कमी ठेवल्याबद्दल विरोधक आक्रमक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्यापुढे एका आठवड्यात विदर्भाला न्याय देण्याचे मोठे आव्हान असणार आहे. नागपूर कराराप्रमाणे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपुरात होत असते. हे अधिवेशन किमान 3 आठवडे चालावे असा सरकारचा प्रयत्न असतो. यामध्ये विदर्भातील प्रलंबित प्रश्न सुटावे, विदर्भातील सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी सरकारवर दबाव आणला जात असतो. पण सरकारच्या सोयीनुसार अनेकदा 2 आठवड्यात अधिवेशन गुंडाळण्यात आले आहे. यंदा मात्र एकच आठवड्याचा कालावधी अधिवेशनाला मिळेल असे चित्र आहे. एका आठवड्यात विदर्भातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचे मोठे आव्हान महायुती सरकार पुढे असणार आहे.